नमस्कार मित्रांनो, मोरगाव जागेच्या वादातून दोन गटामध्ये मारहाणीचे गुन्हे दाखल, दोन परस्पर फिर्यादी, सुपा पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद. भाजप कार्यकर्ते दिलीप खैरे व शकुंतला बोराटे या दोघांमध्ये जबरी मारहाण भर चौकामध्ये झालेली आहे. हे व्हायरल व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. तरी पोलीस स्टेशनच्या समोर जर अशी भांडणे होत असतील तर मोरगाव ग्रामस्थ सुखरूप राहतील का, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांना पडला आहे. तसेच नामांकित कार्यकर्ते जर अशी भांडणं करत असतील तर नेमकं करायचं काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.